नांदेड व किनवट महसूल प्रशासनाने माहूरगड यात्रेची राज्यातील इतर संस्थांप्रमाणे 2 आठवड्यापूर्वी नियोजन न करता नवरात्रीच्या पूर्वसंध्येला 2 दिवसापूर्वी नियोजन बैठक घेऊन 2 वेगवेगळी नियमावली जाहीर केल्यानेच भाविकात संभ्रम निर्माण झाला आहे. घटस्थापनेच्या दिवशी माहूर येथे 12,500 भक्तांची नोंदणी होऊन 5,000 भाविक सुद्धा आले नसल्याने नवरात्र उत्सव नियमांच्या कचाट्यात सापडले आहे. 1.5 वर्षानंतर मंदिर उघडत असल्याने भाविकांची अलोट गर्दी होईल अशी कल्पना या ठिकाणी वास्तव्यात असलेल्या नागरिकांना, व्यापारी, लॉज, पुजाऱ्यांमध्ये होती. मात्र शासनाकडून जाहीर झालेल्या कोरोना लसीकरण नियमावलीमुळे भाविकात निर्माण केलेल्या गोंधळामुळे माहूरगडावर नवरात्रात येणाऱ्या लाखोंच्या संख्येत प्रचंड घट होऊन ती संख्या हजारावर आली आहे. त्याचे प्रमुख दुसरे कारण असे की जगप्रसिद्ध श्री रेणुका देवी संस्थानकडे भाविकांच्या निवासस्थानासाठी व्यवस्थाच नसून स्वातंत्र्य काळापासून आजवर संस्थांनी एकही धर्मशाळा उभी करू शकले नाही. कोट्यवधीचे उत्पन्न असताना भक्तिनिवास उभारण्याची कल्पना शासकीय विश्वस्त संस्थांच्या बैठकीत कधीच चर्चिले गेले नसल्याने किमान सहाय्यक जिल्हाधिकारी असलेले सचिव कीर्तिकिरण पुजार यांनी तरी भाविकांच्या सोयीकरिता भक्तनिवाससाठी प्रयत्न करावे, जेणेकरून विकासाची प्रत्यक्षात मुहूर्तमेढ होईल. त्यासाठी त्यांनी व इतर विश्वस्त मंडळांनी गजानन बाबाच्या शेगाव येथील भक्तनिवासाच्या धर्तीवर माहूरला सुद्धा भक्तनिवासाची व्यवस्था करावी अशी मागणी भाविक करीत आहे. विशेष बाब म्हणजे गणेशोत्सव दरम्यान अनेक गणेश मंडळात झालेल्या कोरोना लसीकरणात अनेकांनी लस घेतल्या. बऱ्याच ठिकाणी संगणक, इंटरनेट सुविधा नसल्याने त्यांच्या नोंदणी होऊ शकल्या नसल्यामुळे प्रमाणपत्रे उपलब्ध झाली नाही. अनेकांना लसीकरण प्रमाणपत्रे कशी मिळवावी याची माहिती नसल्याने किमान टी पॉईंट येथे सुरू असलेल्या ऑफलाईन कॅम्पमध्ये तरी संगणक, इंटरनेट सुविधा उपलब्ध ठेवून आधार कार्डद्वारे लसीकरण स्थिती तपासणी करण्याची सुविधा उपलब्ध करीत नसल्याने अनेक लसीकरण झालेले भाविक सुद्धा केवळ प्रमाणपत्र नसल्याने दर्शनापासून वंचित राहत आहे. या गोंधळामुळे अत्यल्प यात्रा असताना सुद्धा आलेल्या भाविकांना दर्शनासाठी सोडण्यास नकार मिळत असल्याने अनेक भाविक दर्शनाविना परत जात आहे. संजय घोगरे, अनवर खिच्ची, अपिल बेलखोडे व पवन कोंडे यांचा माहूर येथून वृत्तांत.